गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमेत आम्ही चालत असताना रात्री नवाठा येथं मुक्कामी होतो आणि तिथून 5 वाजता निघालो आणि आम्ही आता भरूचमध्ये श्रवण चोकडी मंगलतीर्थ सोसायटी इथे येऊन पोचले आणि त्या सोसायटीचे हे आपले विस्पुते अरुण अरुण विस्पुते आणि त्यांचे हे सगळे कुटुंब आणि आमच्याबरोबर सोनार बाबा म्हणून आपले कायम पंढरपूरचे वारकरी आहेत, ते आमच्याबरोबर असतात आणि ते आमच्याबरोबर असतात. मग ते आम्ही आमच्याबरोबर ते एकदा परिक्रमेला होते आणि परिक्रमेला असताना त्यांनी सांगितलं की तात्या, आपल्याला इथे एक बहीण राहते. आणि त्या वर्षापासून, म्हणजे आज सहावं वर्ष आहे हे, त्या वर्षापासून तर आत्तापर्यंत आमची बहीण आम्हाला दिवाळीला कायम ओवाळत असते आणि आम्ही दिवाळी इथे साजरी करत असतो. आता ते मंडळ आता सगळ्या परिक्रमावांचे ते स्वागत करत आहेत. या. नर्मदे हर, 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 नर्मदे. या हा का या. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडं तोंड करत जा, इकडं तोंड कर त्या. नर्मदे हर. चला, एक एक चला, अशा एक एक या, एक एक या. बघा, पुष्पवृष्टी होऊन राहिली परिक्रमावासियांवरती. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे. चला मग मंडळी, या मग, आम्ही पोचलो आता ठिकाणावरती. हां, चला, सगळ्यांना आमच्याकडनं आणि या परिवाराकडनं आपल्याला दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. नर्मदे हा. बसले आता, विसावले आता परिक्रमावासी मंडळी. बहीण, नर्मदे हर, नर्मदे हर, <laughs> नर्मदे हर. आमच्या तळवाड्याला येऊन गेले बरं का हे. हो, नर्मदे हर, रामकृष्ण हरी.